जांभूळ नदीच्या पारावरती त्याने अलगद केली खोडी, इथेच थांबली होडी माझी, इथेच थांबली होडी. जात होते एक सुराने, केस उडविले त्या वाऱ्याने, पदराची फडफड होऊ लागली, मनात घालमेल झाली बया ग, इथेच थांबली होडी माझी, इथेच थांबली होडी. मस्त कलंदर जीव एकटा, त्याच्या संगे उगा भांडला, पाण्याची लाट उसळली अंगावरती, तन मन माझे शिंपून जाई बया ग, इथेच थांबली होडी माझी, इथेच थांबली होडी. प्रेमाची ही छटा अवघडी, उमटे माझ्या गालावरती, ओठ मुडपुनी बघते तुझला, तू उजवलीस माझी जिंदडी बया ग, इथेच थांबली होडी माझी, इथेच थांबली होडी. किरण कवडसा ढगा मागुनी, हळूच बघतो चक्षु मुडपुनी, प्रेमाचे गीत माझ्या नयनी, ऋतू सुगंधित होई बया ग, इथेच थांबली होडी माझी, इथेच थांबली होडी.